आता बँकेत दिलेले चेक काही तासातच वटवले जाणार आहेत. रिझर्व्ह bank ऑफ इंडिया 4 ऑक्टोबरपासून चेक क्लिअरिंगची नवी पद्धत सुरू करते. त्यामुळे सध्या चेक वाटण्यासाठी 2 ते 3 दिवस नाही तर काही तास लागणार आहेत. यंदा गणेश मूर्तींचे भाव वाढलेत. घरगुती छोट्या गणेश मूर्तींसाठी 25 ते 30% आणि 6 फुटी किंवा त्याहून मोठ्या मूर्तींसाठी 30 ते 40% किमती वाढवल्यात. गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या किमती गगनाला भिडल्यात. त्यामुळे गणेश मूर्ती महाग झाल्यात. यंदा लॉंग वीकेंडमुळे विमानांचं तिकीट दर हे गगनाला भिडलेत. पुणे गोवा तिकीट 11,000वर गेलाय, तर तेच पुणे चेन्नईसाठी 50,000चं तिकीट हे विमान कंपनींना आकारलंय. शालार्थ आयडी आणि खोटी मान्यता घेऊन वेतन घेणाऱ्यांचा शोध घेतला जाणार आहे. त्यासाठी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्र मागवण्यासाठी 30 ऑगस्टपर्यंत मुदत दिली आहे. ज्याची कागदपत्र नाहीत त्यांचा पगार थांबवणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.